गर्दी करू नका रे बिनकामाची. ए, काय काम आहे सरका बाजू बारकी पोरं बाजू सरका. अरे सर की बाजूला हा सैलाला कळत नाही का? ए सरका बाजूला, अजिबात बाकीची गर्दी करू नका.
कालचा हा सगळा पुराचा तडाखा पाहिला तर किती प्रमाणात, मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, काय सांगता अंदाजे?
कालपासून दोन लाखापेक्षा जास्त विसर्ग सीना नदीमध्ये चालू असल्यामुळं अक्षरशः या ठिकाणी जवळजवळ शेकडो एकर जमीन वाहून गेली आहे. अक्षरशः ऊसाची पिकं सगळी वाहून गेली आहेत, ऊसासहित मातीसहित सगळी वाहून गेली, जवळजवळ शेकडो जनावरं वाहून गेली असतील. म्हणजे अक्षरशः या ठिकाणी सगळा शेतकरी राजा उद्ध्वस्त झालेला या ठिकाणी दिसून येते.
आता साधारणपणे किती कुटुंब स्थलांतरित झालेत किंवा काय नुकसानीचा आकडा ग्रामस्थांच्या चर्चेमधून तुमच्या समोर आलाय का, काय नेमकं झालं?
जवळजवळ शे दोनशे कुटुंब गावातील बाहेर होती, वाड्या वस्तीवरती राहत होती. ती या ठिकाणी आता जवळजवळ म्हणजे बऱ्याच अंशी बाहेर काढून या ठिकाणी शाळेमध्ये त्यांची व्यवस्था केलेली आहे. आता जे राहिले असतील त्यांना काढायला चालू आहे. पण आता जे शेती पिकाचं जे नुकसान झालेलं आहे ते सध्याच आपल्याला सांगता येणार नाही. ज्यावेळेस पाणी कमी होऊन आपण अंदाज घेईल की हजारो कोटी रुपयांचं नुकसान या ठिकाणी झालेलं असेल. कारण आता या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा ऊस कारखान्याला जाण्याजोगा राहिला नाही, कारण अक्षरशः ऊस वाहून गेलाय, त्यामुळं कारखान्याला घालायसारखी स्थितीच राहिली नाही सध्या.
आता सध्या तरी कुटुंब कुठले या पुराच्या तडाख्यामध्ये आहेत किंवा काय असं काय एखादी घटना वगैरे समजली का काय किंवा नेमकं
नाही? सध्याच्याला नायकुडी वस्तीवरती बरीच कुटुंब राहिली होती, परंतु या ठिकाणी आता N D R F team आली आहे आणि त्यांनी एक शंभर लोक राहिली होती त्यांना बाहेर काढलेलं आहे. त्यामुळे त्यांचंही या ठिकाणी आभार आहे. आता आमचं बच्चूभाऊंचा या ठिकाणी व्हिडिओ कॉल येऊन गेला. बच्चूभाऊंनी या ठिकाणी सांगितले की बुवा जे जेवढं त्यांच्याच्यानं मदत करता होईल तेवढे आमच्या या ठिकाणी संपर्क प्रमुखाला या ठिकाणी लावून दिले जिल्ह्याच्या, आणि जी नागरिकांना शेतकऱ्यांना जी मदत करता येईल ती चांगल्या पद्धतीनं प्रहार शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मदत करण्याचं आश्वासन या ठिकाणी बच्चूभाऊंनी दिलेलं आहे.
तर सध्या तरी सीना नदी काठावरील उंदरगाव या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. प्रचंड विदारक दृश्य आहे. शेकडो एकर जमीन असेल ती वाहून गेलेली आहे. पिकाचं नुकसान अतोनात झालेलं आहे. कुटुंब स्थलांतरित झालेले आहे आणि सध्याची ही सगळी विदारक परिस्थिती आहे. मदतीचा ओघ वेगवेगळ्या संघटनाकडून येतच राहील. मात्र गेल्या दोन दिवसापासून इथली जी परिस्थिती आहे ती आता ही सगळी निसर्गामुळे वरवरली आहे.
माणूस म्हणून आता जेवढी खबरदारी घेता येईल तेवढी घेतली जाते. प्रशासनाकडून सुद्धा मदत पुरवली जाते. आत्ताच आपल्याला यांनी सांगितल्याप्रमाणे एन डी आर एफची टीम जी आलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून अ, शेकडो कुटुंब जे आहेत ते या पुराच्या धोक्यापासून, अ, पा पाण्यापासून जो धोका निर्माण होता त्या धोक्यापासून सुरक्षित बाहेर काढण्याचं त्यांनी आपल्याला सांगितलं.
आपल्याला इकडं ओपन एंडा जायला किती लांब?
सध्या तरी उंदरगाव, वाकाव, केवड असा जो भाग आहे सीना नदी काठचा, त्या भागातील अ, जे नुकसान आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळं हा नुकसानीचा आकडा कदाचित हा पूर ओसरल्यानंतर बाहेर पडेल आणि त्यानंतर मात्र शासनानं योग्य ती खबरदारी घेऊन या शेतकऱ्यांना मदत जी आहे ती तातडीने करणं गरजेचं आहे.
वेळ आहे त्यांना जायला केवडला.
कारण आता आपण ज्या काठावरती उभा आहोत तो क- नदीचा भाग जो आहे तो प्रचंड लांब आहे. मात्र पुराचं पाणी जे आहे ते पूर्णतः गावामध्ये अ, या ठिकाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय आणि अनेक कुटुंब जे आहेत ते आता उघड्यावरती पडलेले आहेत. सह.